Prayagraj Kumbh मेळाव्याचं आयोजन यावर्षी करण्यात आलं आहे आणि परळीमधील एक भाविक जे आहेत ते त्या कुंभमेळाव्याला उपस्थिती लावून परत परळीमध्ये परतलाय. माझ्या इकडल्या बाजूला बघितलं तर हे पूर्ण त्यांच्या बॅगा आहेत आणि त्या बॅगा घेऊन परळी बसस्थानकामध्ये आलेत आणि सहज चर्चेच्या माध्यमातून त्यांनी या संदर्भाची माहिती दिली की मी प्रयागराज कुंभमेळावा या ठिकाणाहून आलोय. त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करू, कारण की प्रयागराज कुंभमेळावा जो आहे तो सध्या मोठ्या देशातला चर्चेचा विषय बनलेला आहे आणि थेट माझ्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव हरिश्चंद्र सलगर, अ, राहणार वाघाळा.
सलगर साहेब, अ, कशाच्या माध्यमातून गेला? ट्रेन?
अ, ट्रेन.
ट्रेन.
हं.
काय तिकीट वगैरे आहे का गेलेला? म्हणजे आम्हाला विश्वास बसेना की तुम्ही तुम्ही अ, प्रयागराज कुंभमेळाव्याला गेलात म्हणून.
आहे ना. हे बघा तिकीट.
अच्छा, बर, ओके.
हं.
प्रयागराज.
हं. हे.
तर बघा, हे त्यांचं तिकीट आहे रेल्वेचं, परळी ते प्रयागराज.
हं. हं. परळी ते हां डायरेक्ट दर शुक्रवारी परळीतून गाडी साडेचारला आहे.
प्रयागराज.
हां, संध्याकाळी साडेचार वाजता.
बर.
आणि त्या गाडीनं गेलं तर डायरेक्ट प्रयागराजला गाडी ती सोडते आपल्याला.
किती किती जण गेलो सगळे भाविक परळीमधून?
आम्ही पाच सहा जण होतो.
हम्म.
हं.
सगळे तिकीटच आहेत का?
हां, सगळे तिकीटच आहेत.
बर.
हं.
हे सगळे त्यांचे तिकीटच आहेत रेल्वेचे.
हं.
अं, पाच सहा जण गेलो होतो आणि एकटेच कसे मग आता दिसायला?
ते गेले ना आता त्यांचे ते ते- आपाप.
कुठले कुठले होते?
अं, परळीतलेच होते.
परळीतले मध्येच होते. कोणकोणत्या गावचे होते?
ते अं, परळीतले इथलेच राहणार होते, परळीतले गावचे, प्रॉपर परळीचे.
प्रॉपर परळीमधले होते. बर. काय किती अं, दिवस राहिले तिथं प्रयागराज कुंभमेळाव्यामध्ये?
तिथं सहा सात दिवस राहिले होते ना, सहा सात दिवस.
हम्म. कशी तिथली प्रशासनानं, सरकारने केलेली व्यवस्था कशी?
खूप खूप व्यवस्था लाजवाब आहे.
हम्म.
काहीच तिथं म्हणजे एक रुपया खर्च होत नाही.
हम्म.
खाणं फ्री, राहणं फ्री, सगळी व्यवस्था एकदम सुपर से ऊपर आहे.
हम्म. हम्म.
<laughs> काही टेन्शन नाही तिथं.
बर. हे किती प- तिकीट किती लागलं रेल्वेला?
फक्त जाण्या-येण्याचा खर्च होतो
किती लागतं रेल्वेला तिकीट?
अं, दीड हजार रुपये लमसम, दीड दीड हजार रुपये धरून.
दीड हजार. परळी ते प्रयागराज म्हणजे येणं जाणं की नुसतं फक्त जाणं?
नाही, येणं जाणं, येणं जाणं दीड हजार.
येणं जाणं. बर. काय अनुभव बघायला भेटला साधू संत?
ते असे महान महान लोक आणि बाहेर देशातून लोक आलेत भरपूर.
हम्म.
आपण तर काहीच चिल्लर आहेत समजा.
हम्म.
बाहेर देशातून लोक येऊन हे आपल्या हिंदू संस्कृतीला एवढे अं, भजतेत आणि त्यांना मानायलेत आणि ते अं, संन्यासी सध्या झालेत ते एवढे मोठे मोठे अं, बलाढ्य लोक समजा.
हम्म. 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 हम्म.
तर ते आपल्या हिंदू लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि दर शुक्रवारी परळीतून गाडी आहे साडेचार वाजता, त्या गाडीने जाऊन अं, प्रयागराजला मध्ये एक, एक दिवस डुबकी मारून यावे कुंभमेळ्यामध्ये.
हम्म. बर.
हम्म.
बाकी सुरक्षेच्या माध्यमातून काय काय उपाययोजना करण्यात आली?
खूप खूप सुरक्षा तिथं, म्हणजे असं अं, प्रत्येक माणसाला एक पोलीस आहे, इतकी सुरक्षा तगडी आहे तिथं.
हम्म, हम्म.
हम्म. आणि सगळ्या प्रकारचे तिथं एस आर पी ते सगळ्या प्रकारचे पोलीस तिथं आहेत. हम्म.
ते आश आश्रमामध्ये ते तिथं तिथं काही विश्रांती जे साधू आहेत त्यांच्या विश्रांतीच्या सोयीसाठी काय काय करण्यात आलं?
ते तर ब तुम्ही रिपोर्टिंग करा तिथं जा एकदा, मग तुम्हाला कळन.
हम्म, हम्म.
चाळीस किलोमीटरमध्ये सगळे टेंटच टेंट लावलेले आहेत आणि एवढे चाळीस किलोमीटरच्या अंतरामध्ये की बघण्यासारखं दिव्य भव्य तसं असं कुठंच मी सृष्टीवर बघितलं नाही.
हम्म.
एवढा एवढा सोहळा भयानक आहे ते.
हम्म.
हम्म. जीवनामध्ये येऊन एकदा त्या ब सोहळ्याचं दर्शन घ्यावं माणसाने. एवढा
मग ऋषी ऋषी
किती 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 किती
ऋषी तर दोनशे दोनशे वर्षाचे, काही काट्यावर झोपलेले, काही डोक्यामध्ये गवत उगविलेले.
हा, म्हणजे आपण जसं टीव्ही मध्ये इकडे बघत होतो ते बघून आलो.
हा, ते पूर्ण सगळे सगळे बघितले, सगळे पूर्ण ऋषी बघितले, सगळ्या ऋषीचं दर्शन झालं त्या.
टीव्हीवर तेच दाखवणार ना.
हम्म.
नाही नाही, पण स्वतः बघून आले ना ते.
ते बघण्यासारखा सोहळा आहे. लोकांनी लोकांनी ते
किती किती दिवस हा उत्साह किती दिवस चालणार आहे तिथे?
आता हे अं, स- शिवरात्री आपली बारा बारा फेब्रुवारीला आहे का?
हा.
शिवरात्रीपर्यंत, महाशिवरात्रीच्या स- स्नान करून, हां, शिवरात्री झाली की अं, समाप्ती होणार त्याची.
सव्वीस फेब्रुवारी शेवट आहे त्याचा. शिवरात्री सव्वीस फेब्रुवारी.
तिथं प्रशासनाचे काही योगी आदित्यनाथ वगैरे तिथं आले होते, त्यांनी काही अ, त्यांना तुम्ही पाहिलं किंवा असं काही तुम्हाला बघण्यामध्ये मिळालं?
येतात ना. नाही, त्यांना मी बघितलं तर नाही, पण ते हेलिकॉप्टरमधून वगैरे साधूवर संतावर ते फुलांचा वर्षाव हे ते त्यांचं चालू असतं हमेशा सारखं. आणि दिवसातून दोन टाइम ते फेरी करतात म्हणा कुंभमेळ्याची हेलिकॉप्टरनं. खाली काही मी बघितलं नाही त्यांना, पण हेलिकॉप्टर त्यांचंच असते म्हणून फिरायला.
आता भाविक मोठ्या प्रमाणामध्ये येलेत आणि अ, बऱ्या काही मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पाणी आहे. त्या पाण्यासाठी म्हणजे पाण्या कुणी तिथं जाऊ नये किंवा लहान मुलगा जर उतरला तर त्याच्या बचाव कार्यासाठी काय काय उपाययोजना केल्या?
खूप व्यवस्था आहे तिथं, गार्ड आहेत लावलेले, म्हणजे त्या एका अं, पातळीच्या पलीकडं पाण्याच्या कुणाला जाऊ देत नाहीत, शहाण्या माणसाला जाऊ देत नाहीत ना लेकराला जाऊ देत नाही. उभाच असतात त्यांचे पोलीस बी असतात, सगळेच उभा असतात तिथे. हम्म. आणि तिथून अलीकडेच आंघोळ्या करायच्या आणि इकडं बाहेरच निघायचं.
कुठून कुठून तिथं साधू कुठून कुठून आले?
तिथं साधू आ, दुनियातल्या सा पूर्ण देशातून आलेत, दोनशे देशातून. आयस्कॉनचे तर अ, दोनशे देशातून समर्थक आहेत त्यांचे, अनुयायी आहेत ते.
हम्म.
दोनशे देशातून त्यांचे साधू बी आहेत, त्यांचे भक्त बी आहेत आणि ते सर्वजण येऊन तिथं खूप म्हणजे असं जल्लोषामध्ये सोहळा चालू आहे.
आणखीन काय वेगळं वेगळं काय महिला साधू वगैरे?
महिला नागा साधू आहेत, अं, पुरुष नागा साधू आहेत. नागा साधूंचं जरा वेगळंच असतं ते, अं, त्यांना जास्त म्हणजे तवाच ते चिडतात, त्यांना जास्त बोलायला जमत नाही.
हम्म.
त्याला <laughs> काही जर वे- वेगळा जर शब्द वे- सवाल विचारला तर लगेच ते मारतात माणसाला. <laughs> <laughs> डेंजर असतात ते लई.
नागासाधूचे काही जे पुढं चालणारे जे भक्त आहेत, ज्यावेळेस नागासाधू ज्या रस्त्यावरून जातात ते तोंडातून हे करणं, रॉकेल किंवा ह्याचा हे करणं, जाळ हे करणं,
हम्म, हम्म. ते दाखवितात ना त्यांचे, त्यांना त्या त्यांच्या शिबिरामध्ये त्यांना स्टंट शिकविलेले असतात, त्यांना ते प्रशिक्षण दिलेलं असतं दीक्षा घेतल्यापासून. ते सगळे ते तलवार कशी चालवायची, भाले कसे चालवायचे, चिमटे कसे, ते सगळं ते दाखवितात कला ते. हम्म. प्रसारित.
म्हणजे प्रशासन पूर्णपणे तिथं सज्ज आहे.
प्रशासन तर ते विचारूच नका. प्रशासनाने एवढी सोय केली, एवढे माणसं एका ठिकाणी आल्यानंतर कधीच कुणाला ती सोय होणार नाही शक्य, असं योगी आदित्यनाथ.
याच्यामध्ये याच्यामध्ये आम्ही एक थोडं ऑनलाईनच्या माध्यमातून एका साधूचा इंटरव्ह्यू पाहिला, नागा साधूचा, तर ते म्हणतायत की आमच्यासाठी तिथं लाकडांची वगैरे सोय नाही. ज्यावेळेस नागा साधू पूर्ण ओपनली असतात, अंगावर वगैरे कपडे नसतात आणि थंडीचं प्रमाण जास्त आहे, तिथं लाकडांची सोय नाही, असं काही तुम्हाला दिसून आलं?
आता हे बघा, साधूंची संख्या आहे तिथं जवळपास पंधरा ते वीस लाख. मग तिथं काही नवीन समजा जे साधू त्याच्यात अं, म्हणजे स सक्षम नाहीत, अगर ते त्यांची काबिलियत नाही, ते काही रस्त्यावर बी असतील चार दोन, तर त्यांची गैरसोय होत बी असेल, तेच असं नाही. पण जे आखाड्याचे आहेत आणि जे दीक्षा गुरुच्या माध्यमातून घेतलेली आहे ज्यांनी, आणि जे खरोखर साधू आहेत, त्या सगळ्या साधूंचीच तिथं भरपूर सोय आहे. कुणालाच तिथं काहीच अडचण नाही. तिथं मी सगळं बघून आलोय, सरपण बघून आलोय, त्यांना ते सगळे सगळी सोय आहे जागोजाग. हम्म, काहीच अडचण नाही तिथं. चाळीस किलोमीटरमध्ये मी फिरून आलोय सगळ्या. हम्म.
थंडी वगैरे जास्त वाढत
थंडी तर खूप आहे, पण थंडी बिना ती एवढ्या थंडीमध्ये ते साधू उघडेच असतात ना अंगावर
जर इथून जर आपल्याला कुठं भाविक जर समजा आपल्या इकडून जर जात असतील तर सुरक्षेच्या अनुषंगाने त्यांनी काय काय सोबत घेऊन जायला पाहिजे?
अंगावर कपडा नाही, काय नाही. अं, आपल्या गरमीचे कपडे पांघरण्यासाठी, पुन्हा स्वेटर, काही अं, प्रवासामध्ये खाण्याचं थोडं सामान अं, जाताना येताना लागतंय. तिथं काहीच अडचण नाही, तिथं खायला प्यायला फ्री आहे सगळं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर परळीमध्ये सलगर नामक एक भाविक जे आहेत ते कुंभमेळावा या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी त्या यात्रेचा मनमुराद आनंद जो आहे तो लुटला गेलाय आणि या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र थंडीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय आणि त्या अनुषंगाने कपडे, उबदार कपडे जे आहेत तिथून घेऊन जाव्यात असं देखील ते म्हणालेत. मात्र वेगळी चर्चा जी आहे ते परळीमधून भाविक गेल्यावरून त्यांच्या या ठिकाणी मिळालेत आणि खरं पाहिलं तर पूर्ण हे बॅगा, हे सु उबदार उब देणारे कपडे जे आहेत ते सोबत घेऊन गेले होते आणि त्यांनी दिलेली माहिती. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र वेगळी माहिती जी आहे ते आपण परळीच्या माध्यमातून त्या कुंभमेळाव्यादरम्यानची आपल्याला मिळाल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.